नमस्कार, शासन जी आर यूट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे सरकारी कर्मचारी आणि सेवानिवृत्त वेतनधारकासाठी तीन मोठे निर्णय. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. चला सुरू करूया. पुढील महिन्यात केंद्र सरकारचे अर्थसंकल्प सादर करण्यात येईल. यामध्ये देशातील विविध घटकावर विशेष तरतूद करण्यात येणार आहे. तर सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी विशेष तीन महत्त्वपूर्ण तरतूद करण्यात येणार आहे. याबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. वेतन आणि पेन्शन वृद्धी. आठवा वेतन आयोग लागू करण्यास केंद्र सरकारने मंजुरी दिल्याने दिनांक एक एक सव्वीस पासून केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना वेतन आणि पेन्शनमध्ये मोठी वृद्धी होणार आहे. याकरिता नवीन वेतन श्रेणी, सुधारित पेन्शन संरचना अंमलात आणणार आहे. यासाठी अर्थसंकल्पामध्ये विशेष तरतूद केली जाणार आहे. आयकर मर्यादा. सध्याची वाढती महागाईचा विचार करता मध्यमवर्गीय पगारदारांसाठी मानक वजावटीची मर्यादा रुपये साडेपाच लाख रुपयापर्यंत वाढू शकते. त्यामुळे पगारदारावरील आयकराचा दबाव काहीसा कमी होईल. महागाई भत्ता आणि घरभाडे भत्ता. केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून परत डे वाढ करण्यात येणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्क्याहून छप्पन टक्के इतका होणार आहे. महागाई भत्ताचा दर हे पन्नास टक्क्यापेक्षा अधिक झाल्याने घरभाडे भत्ता वाढीबाबत मोठी तरतूद अर्थसंकल्पामध्ये करण्यात येईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचाऱ्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन जी आर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.